आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
मैत्रेय ग्रुप ऑफ कंपनीकडून लाखो गुंतवणूकदार यांची करोडो रुपयांना फसवणूक झाली आहे. मुदत संपूनही गुंतवणूकदारांना त्यांचा परतावा मिळत नाही. कंपनीविरोधात महाराष्ट्रातील विविध ठिकाणी गुन्हे दाखल झाले आहेत. कंपनीची मालमत्ता जप्त करण्याची कारवाई शासनाने नियुक्त केलेल्या उपजिल्हाधिकारी तथा सक्षम प्राधिकारी MPID Mumbai यांच्या मार्फत केली जात आहे. शासनजमा मालमत्ता लवकरात लवकर विकून गुंतवणूकदारांना त्यांचे परतावे परत मिळावे यासाठी उत्तर महाराष्ट्रातील धुळे, जळगाव, नंदुरबार, नाशिक जिल्ह्यातील हजारो मैत्रेय प्रतिनिधी व गुंतवणूकदार यांच्याकडून रविवार दिनांक 15 सप्टेंबर सकाळी 10:30 वाजता सुंदर सावित्री सभागृह, धुळे येथे एल्गार सभा आयोजित करण्यात आली आहे. या सभेत मैत्रेय परताव्या मिळवून घेण्याच्या बाबतीत दिशा निश्चित करणार असल्याचे सांगितले जाते. यावेळी धुळे ग्रामीणचे आमदार कुणाल पाटील यांनी गुंतवणूकदारांसाठी शेवटच्या गुंतवणूकदाराला पैसे मिळेपर्यंत माझा लढा चालू ठेवेन असे आश्वासन दिले आहे. तेही यावेळी उपस्थित राहणार आहे. त्या अनुषंगाने उत्तर महाराष्ट्रातील गुंतवणूकदार व प्रतिनिधी यांनी एल्गार सभेचे आयोजन केले आहे. आमदार कुणाल पाटील मैत्रेय प्रतिनिधींना मार्गदर्शन करणार आहेत. उत्तर महाराष्ट्रातील प्रतिनिधींना एकत्रित करण्याचे काम पिटू दर्दा, नानासाहेब पाटील, राजेंद्र देवरे, गणेश देशमुख, राजेश पाटील, दिलीप माळी, सुरेश खैरनार, राजेंद्र दंडार, दत्तात्रय माळी, प्रदीप शिसोदे, राजेंद्र सुतार, पंकज खैरनार, दगा शेवाळे यांसारखे असंख्य गुंतवणूकदार करीत आहेत. या एल्गार सभेला जास्तीत जास्त मैत्रेय प्रतिनिधी यांनी उपस्थित राहावे असे आवाहन आयोजकांकडून करण्यात आले आहे. बागलाण वृत्तांतसाठी भैयासाहेब माळी.